Shivshahi बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेनं राज्यात एकच संतापाची लाट उसळली. एकीकडे हे संवेदनशील प्रकरण तर दुसरीकडे राजकीय नेत्यांची असंवेदनशील विधानं देखील समोर येत आहेत. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी या संदर्भात केलेल्या एका विधानामुळे त्यांच्यावर चौफेर टीका करण्यात आली होती. त्यानंतर आता संजय सावकारे यांनी याबद्दल माफी मागितली आहे. संजय सावकारे यांनी नेमकं काय विधान केलं होतं ते आधी पाहूयात.
असं म्हणता येत नाही आहे. एखादी घटना घडली म्हणून महिला सुरक्षित नाही असं नाही आहे. असं तर देशामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्याजवळ सातत्याने चालू असते. महिला असो की पुरुष असो, प्रत्येकजण सुरक्षित राहायला पाहिजे.
संजय सावकारे यांच्या ह्याच विधानामुळे विरोधकांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. त्याबद्दल आता सावकारे यांनी माफी मागितली आहे. त्यांनी म्हटलंय की बलात्कार घडतात असं मी काही बोललेलो नाही. सर्वात आधी जर कोणाचं मन दुखावलं असेल तर मी माफी मागतो. माझ्या बोलण्याचा कोणताही तसा उद्देश नव्हता. पत्रकारांनी मला विचारलं होतं की तुमचं सरकार आल्यापासून महाराष्ट्रात महिलांवर अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत, त्यामुळे मी ते बोललो. पण माझ्या त्या विधानाचा विपर्यास करण्यात आला. तरी मी माझ्या विधानामुळे कोणाची मनं दुखावली गेली असतील तर मी माफी मागतो. माझा असा कोणताही उद्देश नव्हता. तसंच महाराष्ट्रातील सरकार अशा घटनांच्या बाबतीत अतिशय संवेदनशील आहे. अशा घटनांमध्ये तातडीने कारवाई केली जाते, असंही मंत्री संजय सावकारे यांनी म्हटलंय.